पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन व्यवहार रद्द करण्याचे आदेश धर्मदाय आयुक्तांनी दिलेले आहे. पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन व्यवहार प्रकरणातली ही मोठी घडामोड सध्या समोर आलेली आहे. पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन व्यवहार रद्द करण्याचे आदेश धर्मदाय आयुक्तांनी दिलेले आहेत. या संदर्भातली सुनावणी त्यांच्यासमोर आज अपेक्षित होती आणि त्यानंतर आता या सुनावणीतून महत्त्वाचे आदेश देण्यात आलेले आहेत. हा व्यवहार अनधिकृतपणे करण्यात आला असं सांगितलं जात होतं, मात्र आता या संदर्भात अधिक अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी संकेत वरक अधिक अपडेट देतील. संकेत, काय आदेश देण्यात आले आहेत?
खरं तर पुण्यातलं जे जैन बोर्डिंग प्रकरण आहे ते अलीकडच्या काळात सर्वात जास्त गाजलं, त्यात राजकीय हस्तक्षेप झाला, आरोप प्रत्यारोप झाले आणि आता त्याची तिसऱ्यांदा आज सुनावणी सुरू होती. तर सुनावणीतला महत्वाचा मुद्दा होता की 230 कोटी जे आहेत ती रक्कम कशी देणार किंवा तो व्यवहार रद्द झाल्यानंतर त्या रकमेवरती व्याज घेणार का? तर संबंधित जे बिल्डर, gokhale builder, त्यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलंय की आम्ही कोणत्याही प्रकारचं व्याज याच्यावरती घेणार नाही, पैसे देणार. त्याचं कारण म्हणजे पैसे आता आज सुनावणी होईल, आज निकाल येईल, कधी येईल, त्याच्यानंतर काही कालावधी जाईल, ती रक्कम परत दिली जाईल. मग जो काही कालावधी असेल त्या कालावधीत ती जी अमाऊंट असेल, ते जे पैसे असेल ते ट्रस्ट असेल, त्याच्यामुळे त्याच्यावरती व्याज लागू शकतं, नाही लागू शकतं, त्याच्यावरती आता खुलासा आलेला आहे. बिल्डरचं असं म्हणणं आहे की आम्ही याच्यावरती व्याज घेणार नाही. सध्याची लेटेस्ट अपडेट आहे.
यावर मंदिर संस्थेचं काय म्हणणं आहे, त्यांची जागा आहे त्या संदर्भात त्यांचं जैन समाजाचं काही समोर आलंय? मग
त्यांचं अजून तरी सध्या काही समोर आलेलं नाही. सध्या सुनावणी दरम्यान जी चर्चा सुरू आहे ती ट्रस्ट आणि बिल्डर यांच्यामध्ये सुरू आहे.
जी, यामध्ये 1 नोव्हेंबर पर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे जैन समाजाकडून, जैन गुरूंकडून, तर त्या संदर्भात त्यांची काय भूमिका आहे, ते आंदोलनावर ठाम आहेत, त्यांना या निर्णयापासून समाधान आहे? संकेत, माझा आवाज येतोय? काही कारणास्तव संकेत यांच्याशी आपला संपर्क तुटला, त्यांच्याशी परत संपर्क करण्याचा प्रयत्न करूयात. मात्र त्या संदर्भातली एक मोठी अपडेट आता आपण पाहतोय. जैन बोर्डिंग व्यवहार रद्द करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. जैन बोर्डिंगचा हा व्यवहार बेकायदेशीररित्या करण्यात आलेला आहे असं बोलण्यात येत होतं. आता या संदर्भात धर्मदाय आयुक्तांनी महत्त्वाचे आदेश दिलेले आहेत. या संदर्भात बिल्डर व्याज देणार नाही असं बिल्डरकडून सांगण्यात आलेलं आहे. ट्रस्टला दिलेले 230 कोटी परत मिळणार आहेत. 200 कोटींचा हा व्यवहार होता जो जैन बोर्डिंगला विश्वासात न घेता करण्यात आला आणि त्यात अनेक राजकीय हस्तक्षेप करण्यात आल्याचा आरोप सुद्धा करण्यात येत होता आणि त्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांचं सुद्धा नाव येत होतं. त्यातून आता याच प्रकरणातली ही महत्त्वाची सुनावणी इथं पार पडली आणि त्यातले धर्मदाय आयुक्तांचे हे महत्त्वाचे आदेश, हा व्यवहार रद्द करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. त्यातून आता जैन समाजाचे जे गुरु आहेत त्या संदर्भात काय भूमिका घेतात ते पाहावं लागेल, कारण त्यांनी 1 नोव्हेंबरपर्यंत या संपूर्ण प्रकरणाचा निकाल लावा, नाही अन्यथा आंदोलनावर आम्ही ठाम असल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर आता या प्रकरणात जैन समाजाची काय प्रतिक्रिया आहे तीही जाणून घ्यावी लागणार आहे. मात्र जमीन व्यवहार रद्द करण्याचे आदेश धर्मदाय आयुक्तांनी दिले आहेत.
तर एक मोठी breaking news या संदर्भामध्ये समोर येते आहे. पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन व्यवहार रद्द करण्याचे आदेश धर्मादाय आयुक्तांनी दिले आहेत. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवसेना उबाठा पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे बोलण्यासाठी आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाजी, नेमकं काय हे सगळं जे प्रकरण सुरू आहे त्या संदर्भामध्ये धर्मादाय आयुक्तांनी आता रद्द करण्याचे व्यवहार आदेश दिले आहेत, आपली प्रतिक्रिया?
धर्मादाय आयुक्तांनी दिलेल्या आदेशाचं निश्चितपणे स्वागत आहे. मात्र तरीही अजून एक प्रश्न अनुत्तरित आहे की जरी आयुक्तांनी व्यवहार रद्द करण्याचे आदेश दिलेले असले तरी सुद्धा हा सगळा जो व्यवहार झाला आणि त्याच्यानंतर जी आर्थिक देवाणघेवाण झाली, ही जी रक्कम आहे ही रक्कम कोण कुणाला परत देणार आणि ते कधी आणि कशी देणार?
बरोबर.
कारण ती रक्कम, त्या रकमेची जर जी काही देवघेव झालेली आहे ते जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने जैन बोर्डिंगची जी जागा आहे त्या जागेचा व्यवहार रद्द झालाय किंवा तो पूर्णपणे ठप्प झालाय असं म्हणता येणार नाही.
निश्चितच. सुषमाताई, यामध्ये गोखले बिल्डर्सने व्यवहार रद्द करायला तयार असल्याचं पत्र दिलंय, पण यामध्ये आणखी एक आहे की रवींद्र धंगेकर या संदर्भामध्ये आक्रमक झालेत आणि तुम्ही जे म्हणालात की 230 कोटी रुपये यामध्ये भरले गेलेत, मग ती रक्कम कोण कोणाला देणार, ती गोठवल्या जाणार का, या सगळ्या प्रकरणामध्ये काय सांगाल?
गोखले बिल्डरने व्यवहार रद्द झाला करणार आहे असं नक्की म्हटलेलं आहे, पण गोखले बिल्डरने या व्यवहाराच्या पोटी ज्यांना कुणाला रक्कम दिलेली असेल त्या लोकांनी आधी त्यांना रक्कम पण द्यावी लागेल ना.
हम्म हम्म
ते रक्कम दिल्याशिवाय करणार नाही, शेवटी बिझनेसमन माणूस आहे तो.
हम्म
दुसरी गोष्ट अशी की एका दिवसामध्ये 20 कोटीचं कर्ज, 30 कोटीचं कर्ज, हे जी कर्ज प्रकरणं झाली आहेत, हे सगळे जे बँक अधिकारी आहेत ते सगळे हा सगळा व्यवहार कसा पूर्ण करतील हा पण अतिशय महत्वाचा मुद्दा.
हम्म निश्चितच. ताई, धन्यवाद आपण दिलेल्या आपल्या प्रतिक्रियेसाठी. या सगळ्या प्रकरणामध्ये आपण बोलूयात, आपले प्रतिनिधी अभिजित पोते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अभिजित, ही मोठी बातमी या सगळ्या जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये समोर येते आहे. धर्मादाय आयुक्तांनी हा व्यवहार रद्द करण्याचे आदेश दिलेत, पण या सगळ्या संदर्भामध्ये आणखी काय निर्णय पुढे आलेत?
नक्कीच प्रियंका, आपण पाहतोय की जैन समाजाच्या लढ्याला हे मोठं यश म्हणावं लागेल, कारण स्वतः जैन मुनी असतील किंवा जैन समाज असेल हे उपोषणाला, आंदोलनाला बसले होते. उद्यापासून राज्यव्यापी देशव्यापी आंदोलन 1 तारखेपासून करण्याचा निर्णय घेतला होता, पण ही मोठी अपडेट आहे. धर्मदाय आयुक्तांनी हा सगळा व्यवहार जो आहे तो रद्द केलेला आहे. थोड्याच वेळात कागदपत्र, जी ऑफिशियली कागदपत्र आहेत ते समोर येतील. आपल्याला माहिती आहे की 3 ते 4 दिवसापूर्वी बिल्डरांकडून एक मेल राजू शेट्टींना आला होता, जे आंदोलनात उतरले होते आणि त्यांनी आम्ही हा सगळा व्यवहार रद्द करत आहोत असं सांगितलं होतं आणि याची सगळी सुनावणी आज पुन्हा धर्मदाय आयुक्तांसमोर आली झाली आणि प्रतिज्ञापत्र दोन्ही बाजूंना, म्हणजे ट्रस्टी असतील किंवा gokhale builder असतील, या दोघांकडून एक प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलं की बाबा आम्ही हा सगळा जमीन व्यवहार रद्द करण्यासाठी तयार आहोत. इव्हन हा जमीन व्यवहार रद्द आम्ही करत आहोत, फक्त थोडासा कालावधी जो आहे तो वाढवून मागितला आहे, कारण जे सगळे ऑफिशियल डॉक्युमेंट येतील रद्द करण्यासाठी, रजिस्ट्री ऑफिसचे सगळे ऑफिशियल डॉक्युमेंट असतील, हे सगळे यायला थोडासा वेळ लागेल म्हणून थोडासा कालावधी जो आहे तो वाढवून मागितला आहे. पण आत्ताची सगळ्यात मोठी अपडेट आहे. आता या सगळ्यानंतर